तालुका जिंतूर, जिल्हा परभणी यांचा डॉन व शिवन्या दत्ता कदम यांचा नाचा. उंदरवाडीकरांचा विघ्नहर्ता शेठ या मैदानाचा गट क्रमांक 27 पळतोय. 27 मध्ये लढत चालू. सुंदर अशा गाड्या पळताय. सुंदर अशा गाड्यात सुंदर अशी लढत आणि शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर आणि बाजी मारली. अतिशय सुंदर मागणं येऊन निकालाची टाकला.
गट क्रमांक 27चा निकाल, निकाल आणि निकाल. लक्षा बटन ग्रुप पोखरी, कृष्णाभाऊ राठोड यांचा मराठवाडा केसरी बटन सेट या गाडीचा एक नंबर आलेला आहे. गाडी चालकाचा मालकाचा धन्यवाद. गाडी सेमीसाठी पात्र.
गट क्रमांक 3 मध्ये सेमीसाठी पात्र ठरलेली गाडी. गट क्रमांक 3 मध्ये सामना आहे. त्या सामन्यामध्ये दोन गाड्या गट क्रमांक 3 मध्ये तास क्रमांक 3 वर आणि 7 वरची सामन्यातल्या दोन गाड्या उतरल्या आहेत. त्यातली पहिली गाडी जलिंदर जीवने, राजेश वैद्य, कौसडी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी यांचा डॉनवानी नाचा आणि दुसरी गाडी, सामन्यातली दुसरी गाडी आहे तुळजाभवानी प्रसन्न योगेश चव्हाण यांचा यक्तुनी तांडा यांचा शंभू आणि तुळजाभवानी प्रसन्न राजू राठोड बोळवाडी तांडा यांचा मुरली.
सोडा आशिफभाई, मैदानातील गट क्रमांक 31 सोडायचा आहे.